नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता 6वी प्रकरण 7वे सममिती आणि त्याचा सरावसंच 20. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर सुरुवात करू. काय आहे पहिला प्रश्न? खालील आकृत्यांचे सममित अक्ष दाखवा. एकापेक्षा जास्त सममित अक्ष कोणत्या आकृतीत आहे? खालील आकृत्यांचे सममित अक्ष म्हणजेच आपल्याला अक्ष दाखवायचे आहेत, म्हणजेच सममित अक्ष म्हणजेच जर ते आपण मधून कापले किंवा त्याच्यातून एक रेषा पाडली मधोमध तर त्याचे समान दोन भाग झाले पाहिजेत. तर कोणत्या आकृतीचे सममित अक्ष कोणकोणत्या आकृती आहे? पहिलीचे बघा. सममित अक्ष म्हणजेच जर मी इथून असे दोन भाग केले तर असे काय समान दोन भाग पडतात. तसेच मी आडवं सुद्धा समान दोन भाग केले तर ते तंतोतंत दोन्ही भाग एकमेकांना तंतोतंत जुळतात. म्हणून हे काय झाली, एकापेक्षा जास्त सममित अक्ष आहेत. असे दोन भाग केले, असे मी असे दुमटली तरी पण एकमेकांना होणार किंवा असा दुमटला तरी पण ते एकमेकांना दुमटणार आहेत. तसंच दुसरी, तर पहिली आकृती ही एकापेक्षा जास्त, एकापेक्षा जास्त, दुसरी सुद्धा एकापेक्षा जास्त आहेत. इथून जर मी बरोबर, कारण की हा काय समभुज त्रिकोण आहे, इथून जर असा कापला किंवा दुमटला, एक कागद आहे ते मी दुमटलं तरी दोन समान दोन भाग होतात, किंवा इथून सुद्धा मी असा दुमटला तरी पण समान दोन भाग होणार, किंवा इथून मी या कोपऱ्यातून असा केला तरी पण ते समान भाग होतात. म्हणजेच दुसरी सुद्धा आपली जी आकृती आहे ती काय आहे, एकापेक्षा जास्त सममित अक्ष, जास्त सममित अक्ष. तिसरा आहे का एकापेक्षा जास्त नाही, फक्त काय एक होऊ शकतो. काय होऊ शकतो, फक्त एक अक्ष होऊ शकतो. त्याचे आपण एकापेक्षा इथून जर कापला आणि तो दुमटला तर ते काय तंतोतंत असा दुमटला तर तंतोतंत एकमेकांना तंतोतंत जुळतील, परंतु त्याचे एकापेक्षा जास्त सममित अक्ष पडणार नाहीत. चौथ्याचं सममित अक्ष पडतील का? पडतील. बघा, इथून जर मी मधोमध अशी एक रेषा मारली आणि अशी आडवी सुद्धा एक रेषा मारली तर ही सुद्धा काय आहे, एकापेक्षा जास्त सममित अक्ष. म्हणजेच पहिली, दुसरी आणि चौथी एक आहेत एकापेक्षा जास्त सममित अक्ष काढता येतील अशा आकृत्या आहेत. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे, वहीवर इंग्रजी कॅपिटल अक्षरे लिहा, त्याचे सममित अक्ष काढण्याचा प्रयत्न करा. कोणकोणत्या अक्षरांना सममिती अक्ष काढता येतो, एकापेक्षा जास्त सममिती अक्ष असलेले अक्षरे कोणती? तर ABCD लिहायला सांगितलं. ABCD सर्वांनाच लिहिता येते, म्हणून मी काय करतोय, त्यांचे सममित अक्ष काढण्याचा प्रयत्न आपण पहिल्या आकृतीत सममित अक्ष काढले. कोणकोणत्या अक्षरांना सममित अक्ष काढता येतो, तर मी डायरेक्टच लिहिणार आहे आता. सममिती अक्ष असणारी अक्षरे कोण आहेत जर लिहिलं तर A, B, C, D, E, H, I, K, M, O, T, U, V, V, W आणि Y. हे काय झाले, सममिती अक्ष असणारी अक्षरे. कुठून लिहिले हे आपण, ABCD पासून ते Z पर्यंतच्या अक्षरामधून लिहिले. आणि एकापेक्षा जास्त सममिती असणारे, एकापेक्षा जास्त सममिती असणारे अक्षरे किती आहेत? कोण आहेत ते अक्षर? एच, I, O आणि एक्स हे काय आहेत? एकापेक्षा जास्त सममिती असणारे अक्षरे आहेत. जर मी एचला कापलं तर, मध्ये कापलं तर एकापेक्षा जास्त सममिती अक्षर तयार होऊ शकतात.